ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रमेश कडोलकर या तरुणाचा टेम्पोच्या धडकेत जागीच मृत्यू. कामावरून परत येताना टेम्पोने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात तडशिनहाळवरील दुचाकी स्वार जागीच ठार झाला, तर एक जण जखमी झाल्याची घटना बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर शिनोळी येथे मंगळवारी घडली. रमेश शिवाजी कडोलकर वय 34 राहणार तडशिनहाळ असं मृत तरुणाचं नाव आहे, तर जक्काप्पा हुंद्रे राहणार कुंद्रेमणी असं जखमीचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की रमेश व जक्काप्पा हे दोघेही शिनोळी येथील एका फॅक्टरीमध्ये कामाला असून ते काम संपवून घरी येत होते, पण त्यांच्या दुचाकीला टेम्पोची जोरदार धडक बसली. त्यात रमेश जागीच ठार झाला तर जक्काप्पा जखमी झाला आहे. रात्री उशिरा घटनेची नोंद चंदगड पोलिसात झाली आहे. रमेशच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई, भाऊ व बहीण असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.